डबा बॉटल भंगारवाले.
ये दे रे बाटले बिटले द्या. Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. मी तुमचा मित्र सुमेध साळवी आपल्या आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. गाईज, आज आहे 15 ऑगस्ट आणि तुम्हाला सर्वांना आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आता आम्ही आलो एक आपल्या Karjatमधील एक असं ठिकाण आहे की ते बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, अशा ठिकाणी आलो आहे. आणि काय तिथला व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि पावसाळ्यात तुम्ही नक्कीच एकदा या त्या ठिकाणी, जवळच आहे, आपल्या Karjatपासून जवळच आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. चला तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. ओके
सबस्क्राईब करा.
बरं, आम्ही आलोय इथं आता डीमार्टला.
गाईज, आता आम्ही डीमार्टला आलोय
डीमार्टला काय आलो माहिती आहे का आता?
आणि फुल गर्दी आहे आज वीकेंड. गाईज, पम्या बघा काय विचारतो, काय विचारतो डीमार्टला?
डीमार्टला व्हेज अंडी भेटतात का? व्हेज अंडी.
व्हेज अंडी.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हो, तुझे कसं आहे बघा, आज फ्रायडे आहे, त्यामुळे व्हेज अंडी पाहिजेलच.
हा हा, व्हेज अंडी, मॅगीची कोरियन मॅगी.
कोरियन नको, ही मस्त आहे.
अरे नको, दोन कुठं?
हा, अरे एक पूर्ण आहे का?
कितीला आहे? कितीला आहे?
99 ला असेल.
अरे पुरल 88 ला आहे.
याच्या पोराचा बर्थडे आहे का आज? सगळ्यांनी या रात्री.
हे बघ, 88 ला आहे.
बिर्याणी
अरे पुरल ती पिसी.
स्कीम मध्ये घे एखादी, चल.
मारे दोन घे,
अरे येडे, आठ आहेत, आठ मॅगी आहेत त्या.
पण कुंभकर्ण एक नाही घेतलेला.
ये एकीत होईल का?
यो दोन घे.
एकीत होईल का? घे पैसे पम्याच देणार रे.
दोन्ही विषय असं आहे, ही 99 दोन आहे आणि तू आम्हाला येडा बनवतो काय 100ला एक आहे म्हणून.
हाड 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 हाड. सगळ्यांना सोय आहे आज.
पहिल्या दिवशी घेत आलेली ना
या या आणि घ्या.
फ्रीवाली घेतो साला, फ्रीवाली देतोय फुकट.
मला स्कॅनर पाठवा, पैसे जीपे करेल मी.
पिसी पहिल्या दिवशी.
हाड हाड हाड. काहीच विकी बाईने आता थंडावा घ्यायला घेतलाय, पायी गारटलाय बघा. आणि ह्यो एक आमचा,
कधीच्या कालात ना ब्लॉग टाकतोय काही.
आम्हाला असं धंदा करता येत नाही ना.
माझा ब्लॉग काला बंद करतो.
चल,
नॅपकिनच मारता, नॅपकिन घेऊ दे, आधार घेऊ दे माझा.
कितीला आहे?
60 रुपये.
फुल गर्दी आहे रे डीमार्टला आहे बा, फुलाच गर्दी बाई.
नॅपकिन खरेदी.
आपला सत्कार करायला घेतलाय.
सत्कार लगे असा आहे. सत्कार सत्कार दाखव, सत्कार
समारंभ.
घे घे घे, पकड पकड. ए माझा माझा करायला
सत्कार समारंभ मॅगी घातल्यावर.
चार मॅगी घ्यायला 10 माणसं ना बाबा.
भाऊ पकड. आमचा सत्कार करायला.
<laughs> हे बघा,
ए कार घालू ना बरोबर पण.
धन्यवाद
सत्कार सत्कार करायला घातलं.
धन्यवाद.
आमचा एक माणूस हरवलाय, विजयदादा पवार, तर त्यांना शोधायला गेल्यात माणसं. नाही येईल बघा तो. तर चला, तो येईल. तर कुठे कुठे आला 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 आलाय.
चला चला, ए तो बघ तो बघ. चला ए विक्याला मी फोडतो.
चला चला,
चल आता विक्याला पॉपकॉर्न घ्यायला लावतो बघ.
कुठे
मी सांगतो बघ ना त्याला घ्यायला. हे विक्स, विक्स कुठे? विक्स
विक्स कुठं आपला? हे घे मलम, मलम घे मलम.
थांबा दादा.
नाही नाही, विक्स विक्स.
गाईज,
गाईज, आम्ही आलोय डीमार्टला.
प्रणव गायकवाड ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी कोणी केलं नसेल. लवकर 1K करून टाका.
लवकरात लवकर
एक सरप्राईज आहे 1K वर.
सगळ्यांना नॅपकिन गिफ्ट आहेत सगळ्यांना.
नाही, 1K वरती एक सरप्राईज आहे, करून टाका पटापट.
सगळ्या काही सगळ्यांना नॅपकिन गिफ्ट येतात का आमच्याकडून.
चला थांबा जरा, नंतर शूट करतो आता.
लोक आहेत ना डीमार्टला, आहेत ना डीमार्टला बॅग वगैरे ठेवतात. या बाईने बघा काय ठेवलंय का आता, लपडा बघा काय ठेवलंय. हा बघ.
काय केलंय?
नाही,
तेवढी भाजी द्या.
काय ठेवलंय बघ ना. ही बघ. आता आम्ही निघालोय डीमार्ट मधून फक्त मॅगी घ्यायला. किती 10 जण, 2 मॅगीचे पॅकेट घ्यायला 10 जण. वजन जास्त होतं ना.
लाजून पोरांनो, मी नॅपकिन घेतला शेवटीला.
ए बाबा, ए दोन दोन जिमजम पण घेतली तो.
चार पोरं मायाबरोबर पाठवली.
लाज काजाने नॅपकिन घेतलाय.
नॅपकिन घेतला, चार पोरं माझ्या जोडीला.
ए दोन जिमजम घेतली, दोन जिमजम.
आणि आता किरवली मधून चाललोय डायरेक्ट. बाबा कुठे चाललोय? हा डायरेक्ट. हे बघा इथून रस्ता आहे आपल्याला डायरेक्ट टनलच्या इथे झाला कुठे.
ए समीरला, समीरला
ओ बाबा, new member, new member, new member guys, new member आलाय समीर आयुष्य.
फिर गर्दन घाट. हे बघा,
ए ऐसा ऐसा टर्न मारा
ऐसी टन मारी.
ऐसा टर्न मारिया.
हमने किरवली के अंदर से.
ये देखो गाड़ी ढकल ढकल के, गाड़ी ढकल ढकल के आया.
ऐसा ए गार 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 गाड़ी करने लगा. ए गार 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 ऐसा.
और ये ऐसा रिक्शे वाला काका आया,
और ऐसा गेट ओपन था.
पूरा डाबुक डुबुक. ये है हीर गर्दन घाट.
ए ढाबुक डुबुक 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 डुबुक.
ए पक्या, ए पक्या, ए ए उपास वाल्या पेपर दे.
आईला पक्या एकटा एकटा खातोय.
आईला भट होता काय तू?
इकडे जायचं का आपल्याला?
अरे आता त्या गल्लीतून टाकले इथं चाललो असतो आपण.
अरे काय यार,
फुल गल्ल्या गल्ल्या आहेत रे. ए इथून का
ए कुठं जायचंय?
अरे
कुठून?
नक्की ना?
पोरांनो, जरा तुमची टाकलेली मी आठ.
आतिश गेलेला आहे ना, आतिश जाऊन आलाय ना. आईला कसा आहे?
थांबे, आता कुठं जायचंय?
अरे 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 हो का पम्या, हो पम्या हो.
सरळ सरळ आला नाही का तू कधी? अरे शर्ती व्हायच्या त्या.
हा हे आगा
मला काय माहिती आहे रे
काय माहिती, घंटा माहिती ना माहिती. पॉपकॉर्न दबले आमचे तिकीट. समृद्धी हायवेचं काम चालू आहे, समृद्धी हायवेचा किरवलीतून डायरेक्ट.
भावांनो, आम्हाला सांगितलं भारी रोड आहे, हायवे हायवे.
हा डायरेक्ट हायवे.
हे बघ हायवे.
ए पुढे टोल आहे का? समृद्धी हायवे चाललोय आम्ही. अरे बाबा बाबा
अरे तो फार्म हाऊस आला, सेल्फी हॉल.
फुल पाडू काम आहे रे.
छत्री जास्त रे, छत्री.
मार्ग समृद्धी
समृद्धी, समृद्धी महामार्ग.
समृद्धी कॉम्प्लेक्स, समृद्धी महामार्ग लागलाय. आणि काय व्ह्यू आहे रे, जबरदस्त.
असं काम आहे हो.
आणि आता पुढे रस्ता म्हणजे.
हा गिर गिर घाट.
ए वरून घालून ये,
ए वर
खालून होता रे.
बघ पुढे तर जाऊ दे, डायरेक्ट डायरेक्ट
हे आलेच नाही मागच्या बरोबर. कुठे आपली थांबली तिकडे ते.
ते घालून घुसले हो ना. आले काय हो, हे सही आहे रे व्ह्यू, सही व्ह्यू आहे ना.
हा, मिल गया, आ जाओ आ जाओ.
हा, आया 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 आये टनल टनल टनल. इकडे पण नाही येडी आहे.
उतर नाही रे,
खतरनाक हायवे रे.
पण मी काय बोलतो, माझं एकच म्हणणं आहे सरकारकडं, इथं नाही घर ना बार, इकडे एवढा रोड करून ठेवलाय.
हा बोल. हा काय काय
इथे घर आहे का काय? एवढा रोड भारी केलाय. जे रोड करते इकडे चांगलं केलं नाही रोड, तरी पण यार चांगला रोड करायला पाहिजे ना सरकारने.
यो आपल्यासाठी आहे पाम्या. ए पण सही आहे रे, रोड बीड सही केलाय रे इकडं, सही काम आहे. चला गाई,
रडू नको बाळा, मी पाण्याला जातोय.
आम्हाला मेन माणूस आलाय समीर दादा आज.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
तो बादशाह आहे, त्या बांबू मध्ये जायचं आपल्याला.
व्ह्यू व्ह्यू कडक आहे, व्ह्यू कडक,
अरे जाऊ कुठे आहेत?
बांबू बांबू कडे जायचंय का?
व्ह्यू कडक आहे. ए अरे अरे हो, अरे हो, शायला.
हे कुठे आहेत दोघ जण?
अरे मेन वस्तू पडली त्या शेगडी आहे रे, शेगडी पण आहे ना
दुकान आहे
आलो नाही का तिथं? तुला दाखवलं नाही का मी?
टनलच्या खाली. ती छोटी का
टनलच्या इथं दुकान आहे मग.
गाडी घेतो.
आईला माहिती आहे
चलो गाईज, आता आम्ही चाललोय, आता आलोय. चला हे कुठे लावले गाणी वगैरे कुठे लावले? हा बाई बोल.
कमी कमी आहे
गाईज बघा, हे असती रे असती. ए भाऊ शिव्या नका देऊ प्लीज. परत कसं आहे, मस्त आहे. मला पहिले वाटलं पाली, ए पालीचं वॉटरफॉल आहे बघ, असंच आहे सेम. कसला सीन आहे ना, सही ना.
काहीच आम्ही आलो इथं आणि पण्या आता आमचा डाचा देतो आणि आता तो कट करेल होते.
गाईज, आता आलोय आणि गवता वाढली,
ए सामान त्या छत्रीत ठेव.
नाही हे बघा
तुम्हाला काय सांगू.
पक्याचा उपवास आहे, पक्याचा उपवास आहे आज.
आणि हे बघा
पक्याचा लय बेकार पडलो आता. प्रकाश भाईनी घेतलं आता काहीच, प्रकाश भाईनी घेतलं भांडी घासायला. भाई लय कामाचा आहे आमचा. मला राज शिव्या दिलात मनातल्या मला, म्हणून मी पडलो का.
एकही शिवी नाही दिली बाबा,
आड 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 मनातल्या मला पक्क्या शिव्या दिल्या त्यांनी.
नाही एकही नाही दिली, एकही नाही.
ए भावा नको ना, थांब ना जरा.
काय दादा आम्ही ना इथं उडी मारणार आहे.
हा बघू मार.
कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
हा करून घ्या,
प्रणव गायकवाड ब्लॉग्स 1K वरती काहीतरी सरप्राईज आहे
सरप्राईज आहे सगळ्यांना एक एक टी शर्ट.
नक्कीच.
अजून पॉपकॉर्न खायला या.
आणि बघ काय.
अरे त्याच्यातनच कट करायची शॉर्ट व्हिडिओ.
आडव्यातून येते का? मला दे ना मग करून.
ये ना मग.
आयटम भारी आहे.
350 रुपयाला.
हे कशी आहे दादू सिगरेट पेट.
हे पडलं आहे कधीचा.
बापरे बाबा.
हे मॅगी होईल काय?
चिकन शिजलं लागतं तुझा.
चिकन होईल.
काय?
ये बिसलेरी घेऊन ये गाडीतून, बिसलेरी पाणी आण.
होय, 7 करोड. अभी परत
डबा बॉटल भंगारवाले.
हे दे रे, या बाटले बिटले द्या.
5 रुपये का? कौवा बिर्याणी, कौवा बिर्याणी, कौवा बिर्याणी.
हे पेटली का?
काय?
आईला पेटली रे. कसली गॅस आहे बघ, सही आहे. कितीला आहे दादू?
अरे भाई, सेटअप काय आहे?
किती आहे रे?
छत्री बित्री वेड्यांनो.
इकडे इकडे ये ना.
कसला मोठा सेटअप लावलाय बघा. अदानीला कॉन्ट्रॅक्ट, ए कॉन्ट्रॅक्ट अदानीला दिलेला.
गेलं ए बाबा पॉपकॉर्न.
Upgrade upgrade.
ए गाणं करू का फक्त?
पाणी घेऊन आलाय, पाणी घेऊन आला का भाई? जर पडला तर लक्षात ठेव.
चप्पल चांगली माझी.
बाईचे पाटले फुल खाली यायला.
माझी नाही बाटली, माझी चप्पल मजबूत आहे.
तुझी नाही रे आवी. पडला पडला पडला. कसला सीन आहे कडक रे. बोले का रे आतमध्ये? पहिले जाऊन बघ, जाऊन बघ.
एवढा पाणी आहे तो एवढा.
फुल मॅगीची प्रोसेस दाखवतो तुम्हाला.
अरे वेळे व्हिडिओ.
अरे आई, दिसला बाई भाई.
बिसलरीच्या पाण्याने.
मग बिसलरीच्या पाण्याने मॅगी बनवते.
ब्रँड दाखव ना.
अरे बॉटल तर दाखव ना.
थांब ना, हे जुलिका दाखवलं.
जुली काय, जुली काय?
डुप्लिकेट बिसलेरी.
ए ओरिजिनल आहे, शेटला दाखवायला लागला.
त्या दिवशी ओरिजिनल आणलेली आम्ही.
डीमार्ट मधनं घेतलेली.
चला, एक एक बॉटल द्या, एक बॉटल अजून एक
अजून एक.
अजून एक, अजून एक.
काढा पोरांनो.
एक बॉटल वर का?
आला का?
ए अरे इथं
हा
डॉली चाय, डॉली चाय, डॉली चाय.
घे ना गॅस.
ए, चिक भाई.
तुझ्या तोंडातला पडला असता त्याच्यात यार.
गजब बेइज्जती है।
मैदा पडायला लागला मैदा.
आता पाणी पॉपकॉर्नचे हे पडतील.
ए ए
बस, घे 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 घे.
बघ पॉपकॉर्नचा हे लागला तोंडात. घे ना अजून टाक.
समजलं का?
दे बाकी एक बॉटल दे.
बास झालं या.
ए अरे ह्यो पाणी पडतोय.
हे क्या,
अरे बास तेवढाच ठेव.
बघू तापले.
ये क्या,
गरम झाला.
तुला नाही समजला.
थांब थांब ना, थांब ना, गॅस थांब ना.
मला
मी भिजतोय तर छत्रीचं पाणी पडतोय.
काय करणार?
हे प्लेट नीट ठेव.
हे प्लेट बी ठेवून द्या रे नीट.
तो तो ठेवतो, डिकीट डिकीट ठेवतो, डिकीट.
मागवलाय कुठून माहितीये का? बदलापूरची.
मी कुठं पॉपकॉर्न
समीर दा, कुकचं नाव काय या?
प्रकाश. हे बघ, पॉपकॉर्नचे दाणे पडतील पाण्यात.
प्रकाश कोण?
छत्रीतला पाणी पडतोय.
ए चवील मग अजून छत्रीतल्या पाण्याने. नाही नाही.
ए मॅगी, ए संपला चीज वाला.
मॅगीचा मारा घेतलाय.
स्वतःच बोलतो, शिव्या नको देऊ. अरे यार.
मॅगी पण तुट.
तशी टाका ना, ती शिजणार आहे त्याच्यात.
ए ए ए मसाला.
तो तुमचा मेंबर नाही, त्याला समीरदाच्या गाडीवर पाठवा आता. हा. ए साधावाला आहे ना ते मला. प्रसाद, डीमार्टचा प्रसाद.
आता मॅगी झाली ना, मॅगी झाल्यावर मजा येईल.
बेनला आता हलकडा हरका होतोय. तुझे तूच तूच.
पाणी आहे ना काही जो बेकार आहे.
नाही घाला, हे फक्त घेऊन त्याला.
मंडळाची पोरं आहेत ना.
मंडळाच्या बाटल्या आणल्यात उचलून.
एक वस्तू नव्हती जात बाहेर पोरांच्या हातात.
हे वास भारी सुटलाय रे, वास भारी सुटलाय.
काय बोलला बा?
तुझ्या आता काय?
हे तुझ्या हाताखाली होत होतं.
जाशील तू बाबा आता.
ए डोळ्यात उडत रे. पाऊस आहे, पाऊस आणि मित्र आणि मित्रांबरोबर केलेला प्लॅन तुम्ही एकदा नक्कीच करून बघा.
या.
मॅगीचा प्लॅन. आणि हा बघा आपला Karjat. मॅगी तयार होते आपली, मॅगी मस्तपैकी तयार होते.
काही दे बघा.
अरे हो.
आता एडिट करताना तो मॅगी आणत त्याच्यात बघा.
बहुत तेज हो रहा है.
आणि जॅकेट काढला बाईनी, सुपरमॅन. तुझ्या जा.
सुपरमॅनची पॅन्ट बघू शकता तुम्ही काही.
हे आपला फोन, आपला फोन कुठे आहे?
पॅन्ट बघ.
Superman on fire.
यावीचे केस बा, यावीचे केस बा. आमचा कुक पक्या.
कुठं?
बदलापूर आलो ते.
कुठून?
बदलापूर, बदलापूर.
बदलापूर.
डिक्सलचा आहे मी, बदलापूरचा नाही तो.
सध्या वास्तव्याला तू डिक्सल बदलापूरला आहेस ना?
हल्लीचा मुक्काम डिक्सल आणि वास्तव्यास कामानिमित्त बदलापूर.
हा, बदलापूर. बाई रजिस्ट्रेशन कुठं? रजिस्ट्रेशन ऑफिस कुठे?
ही बघा, थोडी कच्ची राहिलेली आहे, ती सीझन नंतर.
बाई कुठे आहे कामाला? हा, रजिस्टर ऑफिसला आहे. काय काम लागलं तर संपर्क साधा.
नंबर बोल, नंबर बोल.
नंबर बोल. 9833.
9870236162.
<laughs>
काय म्हणायचंय?
नाही, ए कुंडी रे मारे कुंडी.
ए, नको करू का. मोबाईल नंबर आहे बाकीचा.
मग नंबर सांग, नंबर सांग.
9870236162 62.
अरे हा, लाखामध्ये व्ह्यू, तुला लाखामध्ये फोन येतील. रसगुल्ला आणि गुलाबजाम दोघे एकत्र. 5 रुपयावाला रसगुल्ला, 5 वाला गुलाबजाम. हे खरंच रसगुल्ला आणि गुलाबजाम. हा बघ,
नाच करते काय?
नाच करते काय?
तू नाद करते काय यावाच लागन लागन.
आई आज
अरे ज्याला नाही पोटतो.
Control, control.
देऊ नका रे.
तिखट मसाला काय?
पाम्या, पाम्या कशी प्लेट आहे?
गणपती बाप्पा.
पाम्या, पाम्या प्लेट कशी आहे?
50 का प्लेट, 50 का प्लेट.
गुलाबजाम
अरे पहिले घ्या ना.
डॉलीचा भावाला आहे नागपूरची.
ए,
घे रे. गायकवाड चाय पाणीवाला. एवढं मागे का थांबतो, घे ना मग.
ए थांब, ए समीरदा टेस्ट करून सांगणार आहे कशी झाली मॅगी. हा आता हा ए, मॅगी मॅगी का?
पावरची नंबर 1.
अरे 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 भाजला भाजला वा. आ काय ए बाबा आ.
अरे गरम लागेल ना, गरम.
दुबई से.
गार गार.
मम्मी
घे ना मग काढून.
चला मॅगी झाली आमची तयार आणि आम्ही आता मॅगी खातोय. हे बघा मॅगी.
एक नंबर आहे.
विजाला कशी मॅगी झाली? मस्त आहे.
एक बार खाओगे बार बार खाओगे.
हा यावंच लागतंय मॅगी खायला, यावंच लागतंय, यावंच लागतंय.
हे बघा दादूला चिकनचा पीस आहे, दादूला चिकनचा पीस भेटलाय. दादू घे चिकनचा पीस.
आणि आमचे शिवसैनिक बसले तिथे.
नमस्कार
नॅपकिन पाडला, नॅपकिन पाडला माझा. कांदवडा कांदवडा कांदवडा. ओके का? ओके.
आणि आमचा कुक प्रकाश 09. हे काय 09 मागे आहे ना भाई.
नेक्स्ट टाइम दुसरा आयटम.
हा, next time chicken chicken mutton सुका. राहणार काय?
राहणार बदलापूर.
बदलापूर.
ए ह म ह म बदलापूर.
ह ह ब प्रकाश बुवा.
बाहुबली बाहुबली ए बाहुबली.
अरे हे, हे. आम्ही त्याला फोटोच काढून देत ना. तो बघ, तो बघ, झोपला झोपला. काय एक नंबर सीन आहे ना काही. कसा आहे आमचा प्लॅन? एक नंबर आहे का नाही? सुट्टीच्या दिवशी असा प्लॅन केलाच पाहिजे मित्रांसोबत. एक नंबर प्लॅन वाटतोय. आणि इथे आपल्या Karjatचा व्ह्यू पण एवढा कडक आहे ना, चिकट मजबूत झाला इथं. मी एकदा पडलोय, दुसऱ्यांदा परत पडायची भीती वाटते. आणि आता आम्ही चाललोय डोंगरावर, चाललोय वरती. हे बघा, वरती चाललोय डोंगरावर का. ते तिकडे पाण्यात येत, आम्ही इकडे चाललोय. हे जाम चिकट आहे रे. चला रे चला, पटापट चला. इकडे पण एक नवीन स्पॉट आहे पुढे, मस्त स्पॉट आहे. पाण्या भाई जाऊन आलाय बोलतोय मला, बघू जाऊन येतो आम्ही पण. चला.
तुम्ही पण एकदा नक्कीच भेट द्या. किरवली गावापासून थोडा मागे आहे किरवलीच्या. आपला Karjat स्टेशनला उतरली का ऑटो पकडायची, किरवली गाव सांगायचं आणि मग तिथून आतमध्ये आहे किरवलीच्या मागे. मस्त स्पॉट आहे,
हिडन आहे, हिडन.
हिडन प्लेस आहे, हिडन प्लेस. <laughs> शिकव.
त्याच पाण्यात तू पण होता.
तू मॅगी खाल्ली त्या पाण्याची. अरे पेटू ना उठना. चला जामुन बाय, जामुन बाय भिजलाय का गुलाबजाम आहे बघा ह्यो. अरे मशीन. मित्रांनो हे बघा कसला भारी वॉल आहे, एकदम शुद्ध पाणी आहे. पाणी पिऊ पण शकता तुम्ही आता, एकदम clean water, full clean water. हे बघा या आपल्या Karjat ची खासियत, कसा निसर्ग आहे बघा Karjat चा. उगाच नाही मुंबईची माणसं बाहेरून येतात इकडे. हे आमच्या गाय आहेत आमच्या,
आम्ही गायवाले.
आम्ही गायवाले. तर इकडे एक सेपरेट मीटिंग आहे आमच्या का, मीटिंग चालू आहे इकडं.
काय टर्न मारला?
हे काय आलं? काय नाही का?
त्या जंगलात मोठा वाघ आहे.
कोणत्या जंगलात?
त्या हिडन प्लेस.
हिडन प्लेसला वाघ आहे का?
एवढा अडचण.
आम्ही आलोय अमेझॉनच्या जंगलात आलोय.
अमेझॉनच्या आणि अमेझॉन मधून एक गुलाबजामला अंडरपॅन्ट मागवा. गुलाबजाम भेटतील का? गुलाबजाम
हे पण
RTO officer आलाय का?
RTO officer,
RTO officer आलेत, नंबर प्लेट बद्दल माहिती सांगतात.
जिमजाम पाहिजे.
IND number plate.
आणि ती बघ आमच्या IND बघा तिकडे नंबर.
ही ओरिजिनल आहे, ही बघा, ही ओरिजिनल आहे, ही डुप्लिकेट आहे, ही डुप्लिकेट आहे.
पाय मागे येतोय.
जिमजाम जिमजाम बाहेर.
मग
तिला तुझं काही गेला नाही, सगळ्यांचा गेला.
चालू हो रे.
सगळ्यांचं तिला गेलं, याचा तिलाच नाही गेला.
भाई तो पॉवरफुल बघतोय, ओरिजिनल आहे.
काल्या चिमणीची राख चिमणीची राख आहे.
घे घे घे. त्याच्याकडे अंडे उद्या सर्वांनी या. आणि तुम्हाला आमची ट्रिप कशी वाटली आजची कमेंट मध्ये सांगा.
कमेंट्स हा नक्की कमेंट्स करा.
आम्ही त्या तुमच्या कमेंट आणि लाईक बघून आम्ही नेक्स्ट प्लॅन करू.
नेक्स्ट प्लॅन आम्हाला सांगा नेक्स्ट प्लॅन काय करायचं तो.
चिकन
ओके चलो.
चिकन करूची बेटा.
आणि संध्याकाळी रात्री याच्या पोराचा बर्थडे आहे, सगळ्यांनी या.
पैसे नाही, पैसे संपले.
<laughs>
ए, सगळे जा याच्या घरी
टोप नाही, टोप
हा
आणि जेव्हा उठूच नका कोणी.
नाही
हा बरोबर आहे.
सगळे जा, बिन बिन बोलता आमंत्रण, बिंदास जा.
सर्वांनी या, सर्वांनी या, जेवायला घरी जा, मी ठीक करतो.
हा केक घेऊन या.
नाही नाही, मी जेव्हा तिथंच थांबाचा.
नाही, इकडे कर बाबा, या आजची बल्टी माझ्याकडनं दे, लक्षात ठेवा. हे भाई इथे नको ना
मायला गॅसचं पैसे दे, गॅसचं पैसे दे.
दादू, शंभर तुला.
अरे ठेव ना, ठेव ना. अरे डिकी कुठे आहे पुढे आम्हाला?
होय, बघतो का?
चला चला गाईज, आम्ही आता निघालोय.
छत्री छत्री
आणि आमची ट्रिप कशी वाटली तुम्हाला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमची मिनी ट्रिप होती आजची, one day return. <laughs> One day नाही, 2 hours, 2 hours
चायला आपल्या त्या फोर व्हीलर जामूनला
हे
return.
वाटा ना मग.
आपले घाण कुठे, घाण कचरा कुठे, कचरा कुठे, कुठे
कशी वाटली आमची ट्रिप कमेंट्समध्ये नक्की सांगा.
सांगा.
भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो अभी निकलते हम लोग.
त्या बे त्या पुलावर थांबा रे, फोटो काढायचे.
पुलावर थांबायचे. हा बघा मस्त पूल आहे, पुलावरती पण थांबतो फोटो वगैरे काढायला. आणि हा, आणि सबस्क्राईब करा, काय सरप्राईज
सरप्राईज करा, सरप्राईज
कोण बोलो गाडी आवाज देते काय?
करा. <laughs> चला आता निघतो आम्ही, कारण की आता फोनला पण चार्जिंग आपल्या खूप कमी चार्जिंग राहिले. फोनला फक्त 4% चार्जिंग आहे. फोन स्विच ऑफ होईल, घरी जाण्यापुरता, फोन येण्यापुरता चार्जिंग राहू द्या.
ए, टोकलो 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 तुझी टोकलो तुला.
टोकना बाबा.
आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
हा बाकी अजून.
दादूभाई रायडर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.